नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. मित्रो, <clears throat> जगण्याच्या स्पर्धा एवढ्या वाढलेल्या आहेत सध्या. या स्पर्धेत टिकायचं असेल तर जो कुणीतरी काही सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवण्यापलीकडे आपल्याजवळ काही नसतं. मरणाची भीती आणि जगण्याची दुर्दम्य आशा या सगळ्या गोष्टींमध्ये आरोग्याच्या दृष्टीनं माणूस अतिशय चिंताक्रांत होत चाललेला आहे. एक तुम्हाला सध्या कुठला तरी आजार झाला तर त्या आजाराच्या संदर्भात सल्ला देणारे सतराशे छप्पन माणसं तुम्हाला भेटतात आणि मग कुणाचा सल्ला ऐकावा कुणाचा ऐकू नये या मनस्थितीत आपण येतो. अशा वेळी भारतीय संस्कृतीचं गुणगान गाणारा, आयुर्वेदाचं महत्त्व गाणारा, आपल्या प्राचीन वेदांमध्ये, प्राचीन धर्मग्रंथांमध्ये कुठले उपचार सांगितलेले आहेत त्याच्या आधारावर काही प्रवचन देणारा असा कोणी माणूस बुवा, बाबा, बापू, कापू मिळाला तर त्याच्यावर लोकांचा अधिक विश्वास बसायला लागतो. ही भारतीय मानसिकता लक्षात घेऊन बाबा रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांनी पतंजली योगपीठ स्थापन केलं आणि पाहता पाहता पतंजलीची दिव्य फार्मसी अस्तित्वात आली. दिव्य फार्मसीनं औषधांची मार्केट जी आहे ती पाहता पाहता काही काळामध्ये आपल्या ताब्यात घेतली, ती काबीज केली. आता आयुर्वेदाच्या आधारावर, वेदांच्या आधारावर, धर्मग्रंथांच्या आधारावर भारतीय संस्कृतीचा त्याला उत्तम मुलामा देऊन त्याचे त्याचे हवाले देत देत ज्या पद्धतीने रामदेव बाबा आणि त्याचे सगळे सहकारी, पतंजली परिवार, दिव्य फार्मसी परिवार हे जे दावे करत सुटलेलं आहे त्या दाव्याला फसणाऱ्या माणसांची संख्या आपल्या देशात आता प्रचंड वाढलेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या कट्टरतावादी संघटनांनी सातत्याने रामदेव बाबा आणि पतंजली योगपीठाला एवढं डोक्यावर घेतलं की त्यांनी काहीही केलं तरी त्यांना संरक्षण देण्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे. पतंजली योगपीठ आणि दिव्य फार्मसी, दिव्य फार्मसीच्या आधारावर रामदेव बाबांची औषधं मार्केटमध्ये येतात आणि या औषधांच्या परिणामाचे अतिरंजित दावे करण्यात रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण फार आघाडीवर आहेत. कोरोना काळात सुद्धा अनेक असे दावे झाले, त्यानंतरसुद्धा दावे झाले. कॅन्सरसारख्या गोष्टी दुरुस्त करतो, असाध्य रोग जे आहे की जे रोग ॲलोपॅथीच्या औषधाशिवाय दुरुस्त होत नाहीत, बसू शकत नाहीत, असेही रोग रोग दुरुस्तीचे दावे रामदेव बाबा आपल्या करत आपल्याला करताना दिसतात. टी व्हीवरच्या ज्या जाहिराती आहेत मोठ्या प्रमाणावर, आजकाल कोणतंही चॅनल तुम्ही ओपन करा, पहिली जाहिरात येईल ते रामदेव बाबांच्या पतंजलीची, दिव्य फार्मसीची.
हा एवढा प्रचंड पैसा जो आहे, हजारो कोटी रुपये, जवळपास दिव्य फार्मसीचं वार्षिक बजेट जे काही असेल जाहिरातीचं, ते सांगितलं जाते की जवळपास एक हजार कोटीचं ज्यांचं जाहिरातीचं बजेट आहे, तर याचा अर्थ नफा आणि एकूण उलाढाल या पतंजलीच्या औषधांची किती असेल याची कल्पना येते. भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या कडव्या कट्टरतावादी लोकांचं आपल्याला असलेलं प्रचंड समर्थन, अंधभक्त असणारे सगळे सोबती हे लक्षात गेलं तर सरकारचा जावई म्हणून रामदेव बाबा जेव्हा देशात वावरतो तेव्हा एक अमर्याद मोकळीक त्याला मिळालेली आहे. त्याच्यामुळे जाहिरातीत चुकीचे दावे करा, वेगवेगळ्या ठिकाणी कुठे नागपुरात आठशे हजार एकर जमीन, देशाच्या प्रत्येक राजधानीत जमीन, मुंबईला जमीन, हे सगळं सरकार असताना शक्य होतं आणि मग वाटेल त्या पद्धतीनं लोकांना मूर्ख बनवण्याचे धंदे सुरू होतात. हे सगळं सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं म्हणून सुप्रीम कोर्टाने दिव्य फार्मसी जी आहे, ज्या ज्याची नोंदणी हरिद्वारला आहे उत्तराखंडमध्ये, सुप्रीम कोर्टात जेव्हा या चुकीच्या अतिरंजित जाहिरातींचा जेव्हा मुद्दा जेव्हा विषय गेला याचिकेद्वारे, तेव्हा त्यांनी या पतंजली योगपीठाला, दिव्य फार्मसीला झापलं आणि त्यांच्या त्यांना लक्षात आणून दिलं की हे अतिरंजित दावे जर तुम्ही करत आले तर तुमच्या विरुद्धात गुन्ह गुन्हे आम्हाला दाखल करावे लागतील. पण तरीही रामदेव बाबा सरकारच्या पाठिंब्यानं एवढे मस्तवाल झालेले आहेत की सुप्रीम कोर्टाला सुद्धा ते जुमानत नाहीत, अशा पद्धतीचा अनुभव काही दिवसात आपल्याला लक्षात आलेला आहे. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती औषधांच्या त्याच्या त्या प्रचंड वाढल्या. दोन हजार वीसपासून हे प्रकरण सुरू होतं. बुधवारला दहा एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टात जेव्हा हा विषय झाला तेव्हा दुसऱ्यांदा जेव्हा माफीनामा रामदेव बाबा आणि दिव्य फार्मसीचे एम डी आचार्य बाळकृष्ण यांनी सादर केला तेव्हा सुप्रीम कोर्टाने या दोघांचा माफीनामा अक्षरशः फेटाळून लावला आणि त्यांना उत्तम पद्धतीनं फटकारलं, झापलं. रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांचा दुसऱ्यांदाचा मा माफीनामा हे प्रकरण होतं. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती अमानुल्लाह यांच्या खंडपीठानं या दिव्य फार्मसीच्या म्हणजे रामदेव बाबांच्या औषधांच्या संदर्भातला हा निकाल दिला. यासोबतच त्यांनी हरिद्वारच्या फूड अँड ड्रगचे अधिकारी जे आहेत त्यांनाही फटकारलं. उत्तराखंडचं सरकार हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. उत्तराखंडमध्ये हरिद्वार येतं आणि हरिद्वारला दिव्य फार्मसी आणि पतंजली योगपीठाचं मुख्यालय आहे. देशभरातून लोक तिथे येतात. त्याच्यामुळे रामदेव बाबाच्या या मुख्यालयाला मोठ्या प्रमाणावर संरक्षण देण्याचं काम उत्तराखंड सरकारने केलेलं आहे. या दोन्हीही न्यायमूर्तींच्या खंडपीठानं त्यांना सांगताना एक असं सांगितलं की तुमची उत्तर मुकुल रोहतगी पतंजलीचे वकील होते सुप्रीम कोर्टात. मुकुल रोहतगींना उद्देशून या न्यायाधीशाने सांगितलं की या प्रकरणात दुसऱ्यांदा माफीनामा जेव्हा तुम्ही दिला तो आम्ही फेटाळत आहोत आणि या प्रकरणी तुमची उत्तरं आणि युक्तिवादाशी आम्ही सहमत नाही, अशा पद्धतीचं फटकार कोर्टाने दिली. उत्तराखंड सरकार या पतंजलीला प पाठीशी का घालते याची विचारणासुद्धा कोर्टाने केली. यासोबतच तिथले जे एफ डीचे परवाना निरीक्षक जे आहेत ते वारंवार या प्रकरणी गप्प का राहत का राहतात आणि वारंवार गप्प राहण्याची ही सहावी वेळ आहे याचीही नोंद या सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं या माफीनाम्याप्रकरणी निकाल देताना आणि यांना फटकारताना दिलेली आहे. दिव्य फार्मसी विरुद्ध दोन हजार वीसपासून प्रकरणं प्रलंबित असताना उत्तराखंड सरकार तिथलं F D A food and drug खातं कारवाई का करत नाही, ते कारवाई करून त्याचा अहवाल सुप्रीम कोर्टाला का सादर करत नाही, अशी सुद्धा विचारणा सुप्रीम कोर्टाच्या या खंडपीठानं केलेली आहे. आणि आश्चर्य म्हणजे हे इतके कोडगे आहेत रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण यांना दुसऱ्यांदा कोर्टात माफीसाठी प्रत्यक्ष हजर राहण्यास सांगितलं होतं. ते दुसऱ्यांदा ते हजर राहण्याचं टाळण्यासाठी यांनी जेव्हा प्रतिज्ञापत्र कोर्टात दिलं तेव्हा विमान प्रवासाची चक्क खोटी तिकीटं लावण्याचं काम यांच्यावर आलं. तीस तारखेला यांनी कोर्टात ते प्रतिज्ञापत्र दिलं, त्याच्यात एकतीस तारखेच्या उड्डाणाची तिकीटं लावलेली होती. हेही कोर्टाच्या लक्षात आलं. कोर्टाने त्याच्यावरही मोठ्या प्रमाणावर फटकार यांना लावलेली आहे. म्हणजे आधीच आपल्या पतंजलीच्या दिव्य फार्मसीच्या औषधांचे चुकीचे दावे करणं, ल सामान्य रुग्णांची दिशाभूल करणं, अवास्तवपणे काही गोष्टी सांगणं की हेही बरोबर करते तेही दुरुस्ती करते, अशा पद्धतीची दिशाभूल करणं हे खरं म्हणजे एकोणीसशे एक बावन्नचा जो कायदा आहे drugs and मॅझिडीज रेमिज रेमेडीज ॲक्ट या अंतर्गतसुद्धा रामदेव बाबांचे अनेकदा अनेक दावे येतात. त्या त्या या कलमाखालीसुद्धा काही लोकांनी देशभरात त्यांच्यावर कंप्लेंट दाखल केल्या. परंतु सरकारचं संरक्षण ज्यांना प्राप्त असते, जिथे मोदी, शहा, भारतीय जनता पार्टीचे मोठमोठे मुखंड हरिद्वारला त्याच्या पायाशी लोटांगण घालतात, तर अशी माणसं या रामदेव बाबा आणि पतंजलीच्या या योग विद्यापीठावर फार्मसी वर काय कारवाई करतील हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला अजूनही आहे. रामदेव बाबा आपल्या औषधाद्वारे जे अवास्तव दावे करतात ते दावे अतिशय खोटे आहेत. रामदेव बाबांच्या औषधातून काय होते हे यूट्यूबवर तुम्ही जे व्हिडिओ पहा, काय काय कुठली कुठली भेसळ होते ते प्रत्यक्षात बिस्लेरीसारखे तालुक्या तालुक्याला जिल्ह्या जिल्ह्याला ते प्लॅन्ट कश प्लांट कसे दिलेले असतात, त्याच्यातून त्यांच्या हनीच्या काही शुद्धता नाही, त्याच्यातून त्यांच्या तुपाची काही शुद्धता नाही, तरीही भारतीय संस्कृती वेदांचे दाखले देत, आयुर्वेदाचे दाखले देत लोकांना भावनिकरित्या घेऊन धार्मिक लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेण्याचं काम सातत्याने रामदेव बाबा आणि हे त्यांची सगळी कंपनी करत असते. ज्यांना ज्यांना अजूनही असं वाटते की रामदेव बाबांची औषधी फार प्रभावी असते, फार ते खरे बोलतात, त्यांचे दावे काही दाव्यात काही तथ्य असते, अशा लोकांनी हा परवाचा दहा एप्रिलचा जो सुप्रीम कोर्टाने जी फटकार त्यांना लगावलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की हा दुसऱ्यांदा तुमचा दिलेला माफीनामा आम्ही तर फेटाळतोच आहोत, तिसऱ्यांदा तुम्ही कोर्टात सुप्रीम कोर्टात प्रत्यक्ष दोघांनी हजर राहून कोर्टाची माफी मागितली पाहिजे. दिशाभूल करणारे दावे औषधाच्या संदर्भात केल्यामुळे देशातल्या जनतेची सुद्धा माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीची स फटकार लिहून फटकार त्यांना लगावलेली आहे सुप्रीम कोर्टानं. या दोघांनाही सुनावलेलं आहे, ते दुसऱ्यांदाही हजर झालेले नाहीत. इतका मस्त बाल माणूस ज्याच्या मागे केंद्र सरकार, मोदी शाह हे समर्थपणे उभे आहे, हा सुप्रीम कोर्टाला सुद्धा काहीही समजत नाही. लक्षात घ्या, अशी माणसं जेव्हा तिसऱ्यांदा देशात सत्तेवर येतील तर रामदेव बाबांसारखे असे अनेक बुवा बाबा जे आहेत की जे अनिर्बंध होतील आणि आपल्यावर सामान्य माणसावर लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेत त्यांच्यावर आपली सत्ता गाजवतील. पंधरा हजार कोटीच्या वर ज्या फार्मसीचा आज व्यव व्यवसाय झालेला आहे, हा निव्वळ धर्माचा आधार घेऊन, आयुर्वेदाचा आधार घेऊन, लोकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन, सरकारचं एका पद्धतीला फेवर घेऊन, बेनिफिट घेऊन, हे सगळं या पद्धतीचा कार्यक्रम रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण करता आहेत, हे लक्षात घ्या. टी व्ही त्यांच्या सोबत सोबतीला आहे, आस्था चॅनल आहे, बाकीचे सगळे चॅनल्स आहेत की ते विकतच घेऊन टाकलेले आहेत. देशातल्या मुख्य वाहिन्या ज्या आहेत, वृत्तवाहिन्या ज्या चोवीस तास बातम्या देतात, त्या यासाठी विरोधात बातम्या देत नाहीत की प्रत्येकाला दोन दोनशे कोटीचं, पाच पाचशे कोटीचं जाहिरातीचं पॅकेज रामदेव बाबांच्या या औषध कंपनीनं दिलेलं असते. त्याच्यामुळे विरोधात एक बातमी टाकली तर हे शंभर कोटीचं जाहिरातीचं पॅकेज बंद होईल या भीतीनं वृत्तपत्र त्याच्या बातम्या देत नाही, टी व्हीची म महत्त्वाची चॅनल्स त्याच्या बातम्या देत नाहीत, म्हणून लोकांपर्यंत हे पोहोचत नाही. मित्रो, काल परवाच्या सगळ्या काही प्रमुख दैनिकांमध्ये सुप्रीम कोर्टाची जी दिव्य फार्मसीला गेलेली फटकार हे तुम्ही लक्षात घेतली तर रामदेव बाबांच्या औषधीमधला, रामदेव बाबाच्या प्रामाणिकतेमधला सगळे सगळा फोलपणा तुमच्या लक्षात येईल. मित्रो, आजच्यापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.